नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण I am P असे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहेत. पेपरला पाडण्याची मित्रांनो दाट शक्यता आहे, कारण की बघा आत्ताच या ठिकाणी नरेंद्र मोदी यांनी बघा पंतप्रधान म्हणून शपथ घेतलेली. बघा पहिला प्रश्न आहे आपला, जून दोन हजार चोवीसमध्ये सलग तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान म्हणून कोणी शपथ घेतली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, नरेंद्र मोदी. लक्षात ठेवा, दोन हजार चोवीसमध्ये सलग तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी शपथ घेतलेली. या ठिकाणी जर पाहिलं तर नऊ जून दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रपती भवन नवी दिल्ली या ठिकाणी शपथविधी सोहळा मित्रांनो पार पडलेला आहे. नरेंद्र मोदी यांनी सलग बघा तिसऱ्या वेळेस भारताचे पंतप्रधान म्हणून या ठिकाणी शपथ घेतलेली. पंडित जवाहरलाल नेहरू नंतर तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणारे नरेंद्र मोदी हे बघा दुसरे नेते आहेत. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघू शकता अमित शहा. संरक्षण मंत्री कोण आहेत बघा राजनाथ सिंग आहेत. अर्थमंत्री सुद्धा निर्मला सीतारामन आहे. परराष्ट्र मंत्री मित्रांनो एस जयशंकर आहेत बघा. रेल्वे मंत्री बघा अश्विनी वैष्णव हे आहेत. कोण आहेत? अश्विनी वैष्णव. रस्ते वाहतूक मंत्री बघा, रस्ते वाहतूक मंत्री कोण आहे? नितीन गडकरी. लक्षात ठेवा, रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी आहे. आरोग्य मंत्री बघा जे पी नड्डा. शिक्षण मंत्री बघा धर्मेंद्र प्रधान, लक्षात ठेवायचं आहे. पर्यावरण मंत्री बघा भूपेंद्र यादव आहे, लक्षात ठेवा, पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव. पर्यटन आणि सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंह शेखावत. महिला आणि बाल विकास मंत्री बघा अन्नपूर्णा देवी. जलशक्ती मंत्री कोण आहेत बघा सी आर पाटील, लक्षात ठेवायचं आहे सी आर पाटील. क्रीडा मंत्री बघा मनसुख मांडविया. कृषी आणि ग्रामविकास मंत्री बघा शिवराज सिंह चौहान, लक्षात ठेवा मित्रांनो, कृषी मंत्री कोण आहे बघा शिवराज सिंह चौहान. सहकार मंत्री कोण बनलेले आहे तर अमित शहा सहकार मंत्री बनलेले आहेत. गृहनिर्माण आणि अणुऊर्जा मंत्री मनोहरलाल खट्टर. वाणिज्य मंत्री मित्रांनो पियुष गोयल आहेत. पंचायत राज मंत्री कोण बनलेले आहे तर राजीव रंजन सिंग. सामाजिक न्याय मंत्री बघा वीरेंद्र कुमार, लक्षात ठेवा वीरेंद्र कुमार. ग्राहक संरक्षण मंत्री बनलेत बघा प्रल्हाद जोशी. कोण बनलं? प्रल्हाद जोशी. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव हे आहेत. अल्पसंख्याक मंत्री कोण बनले आहेत तर बघा किरण रिजिजू. गृहराज्यमंत्री बघा नित्यानंद राय आणि बंडी संजय कुमार हे काय आहेत बघा गृहराज्यमंत्री आहेत. तर अशा प्रकारे बघा आपण सगळ्या मंत्रिमंडळाला रिव्हिजन मारलेली आहेत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या एस के प्रिपरेशन या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ पाहावयास मिळतील. व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा मित्रांनो, कारण की लाईक केल्यावर कळतं जी काही माझी मेहनत आहे ती शंभर टक्के काम करते. त्यामुळे व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक टाकलेली बघा, त्यावर याची मी पी डी एफ टाकणार आहे. त्यामुळे या पी डी एफसाठी तुम्ही नक्की आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा आणि व्हिडिओला लगेच लाईक करा. बघा फक्त तुम्हाला अंगठा टच करायचा आहे. असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.
आणि नरेंद्र मोदी यांनी बघा नऊ जून रोजी सलग तिसऱ्या वेळेस पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली बघा. नरेंद्र मोदीचा जन्म लक्षात ठेवा, सतरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नासला गुजरातमधील मेहसाणा जिल्ह्यामधील वडनगर या ठिकाणी झाला. आईचं नाव काय बघा हिराबेन मोदी आणि वडिलांचं नाव बघा दामोदरदास मोदी हे आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल आणि अशाच चालू घडामोडी पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करून टाका आत्ताच्या आत्ता. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या विजयानंतर नरेंद्र मोदी बघा पहिल्यांदाच भारताच्या या ठिकाणी पंतप्रधान झालेले बघा. भारताच्या स्वातंत्र्यानंतर बघा जन्मलेले ते देशाचे पहिले पंतप्रधान ठरलेले आहेत. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे चौऱ्याऐंशी नंतर प्रथमच बघा एका राजकीय पक्षाला लोकसभेमध्ये बहुमत मिळालं बघा. लक्षात ठेवायचं एकोणीसशे चौऱ्याऐंशी नंतर. त्यानंतर नरेंद्र मोदीला कोणकोणते पुरस्कार मिळाले? तर ऑर्डर ऑफ ड्रुक ग्याल्पो पुरस्कार दोन हजार चोवीस बघा, हा जो काही भूतानचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे हा दोन हजार चोवीसमध्ये मोदीला मिळालेला आहे. त्याच्यानंतर Grand Companion of the Order of Logohu दोन हजार तेवीस, पापुआ गिनीचा बघा सर्वोच्च नागरी पुरस्कार सुद्धा या ठिकाणी नरेंद्र मोदीला मिळालेला आहे बघा. त्यानंतर बघा Legion of Honour, Legion of Honour दोन हजार तेवीस फ्रान्सचा सर्वोच्च सन्मान पंतप्रधान नरेंद्र मोदीला मिळालेला आहे. त्यानंतर मित्रांनो ऑर्डर ऑफ the Nile पुरस्कार दोन हजार तेवीस इजिप्तचा सर्वोच्च राज्य सन्मानसुद्धा नरेंद्र मोदीला मिळालेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो लक्षात ठेवा, Champion of the Order of Fiji दोन हजार तेवीसचा हा जो काही फिजीचा सर्वोच्च सन्मान आहे हा सुद्धा नरेंद्र मोदीला मिळालेला आहे. त्यानंतरचा पुरस्कार आहे पहा लिजन ऑफ मेरिट अवॉर्ड दोन हजार वीस हा अमेरिकेचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे, हा सुद्धा नरेंद्र मोदीला मिळालेला आहे. त्यानंतर बघा King Hamad Order of Renaissance दोन हजार एकोणीस बहरीनचा बघा सर्वोच्च सन्मान नरेंद्र मोदीला या ठिकाणी मिळालेला आहे. Order of Saint Andrew award दोन हजार एकोणीस हा रशियाचा सर्वोच्च नागरी सन्मानसुद्धा नरेंद्र मोदीला मिळालेला आहे. त्यानंतर मित्रांनो गाझी अमीर अमानुल्ला खान स्टेट ऑर्डर दोन हजार सोळा साली अफगाणिस्तानचा सर्वोच्च नागरी सन्मानसुद्धा नरेंद्र मोदीला मिळालेला आहे बघा. पुढचा प्रश्न आहे बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चोवीसमध्ये तिसऱ्यांदा कोणत्या दिवशी शपथ घेतली? तर नऊ जूनला या ठिकाणी शपथविधी पार पडली. सर्वात पहिल्यांदा बघा शपथ दोन हजार चौदाला, त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला आणि दोन हजार चोवीसला तिसऱ्या वेळी बघा या ठिकाणी शपथ घेतली. दोन हजार चोवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्याला किती देशांचे प्रमुख नेते उपस्थित होते? तर सात देशांचे या ठिकाणी प्रमुख नेते होते बघा. लक्षात ठेवा, पेपरला विचारण्याची दाट शक्यता आहे बघा. श्रीलंकाचे राष्ट्रपती आले होते बघा रानिल विक्रमसिंघे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मालदीवचे राष्ट्रपती आले होते डॉक्टर मोहम्मद मुइज्जू, हे सुद्धा आले होते.
सेशेल्सचे उपराष्ट्रपती आले होते अहमद अफीफ, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बांगलादेशचे प्रधानमंत्री आले होते शेख हसीना. कोण आले होते बघा? शेख हसीना. मॉरिशसचे प्रधानमंत्री आले होते बघा प्रवीण कुमार जुगन्नोत. त्याच्यानंतर नेपाळचे पंतप्रधानमंत्री होते बघा प्रधानमंत्री होते पुष्पकमल दहल प्रचंड. भूटानचे होते बघा शेरिंग टोबगी. लक्षात ठेवा, एवढे सगळे आले होते सात जण. आणि मित्रांनो, तुम्हाला जर चालू घडामोडी पाहिजे असतील फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला या ठिकाणी चालू घडामोडी असणार आहेत. या ठिकाणी तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये मिळणार आहेत, जेणेकरून तुम्हाला सुटसुटीत अभ्यास होईल. यामध्ये महत्त्वाच्या योजना, मिशन चंद्रयान, क्रीडा घडामोडी सगळं काय आपल्याला मिळणार आहे. फोनपे गुगल पे नंबर आपला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी. ह्या नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपला पी डी एफ स्वरूपामध्ये मिळतील किंवा हा जो काही क्यू आर कोड दिसतो हा स्कॅन करून सुद्धा तुम्ही पेमेंट पाठवून द्या, लगेच तुम्हाला ह्या पी डी एफ त्वरित व्हॉट्सअपला मिळतील. तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला ॲड केलं जाईल, त्या ठिकाणी सर्व या ठिकाणी तुम्हाला चालू घडामोडी शेअर केल्या जातील. त्यामुळे याचा तुम्ही नक्की लाभ घ्या मित्रांनो, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला याचा भरपूर फायदा होईल. कारण की कमी दिवसामध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी जे काही आपले व्हिडिओ झाले असतील बघा I am P टॉपिकवरची, त्याच्या सगळ्या पी डी एफ असणार आहेत, जी के पण असणार आहे आपल्याला यामध्ये रिव्हिजनसाठी. त्यामुळे अवश्य तुम्ही या पी डी एफ घ्या, तुम्हाला नक्कीच या ठिकाणी मार्कमध्ये वाढ होईल. कारण की पैसा आपण कधी पण कमवू शकतो, परंतु गेलेली वेळ आणि भरती पुन्हा पुन्हा होत नसते, त्यामुळे लगेच आपल्याला पी डी एफ ह्या घ्यायच्या आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा, दोन हजार चोवीसमध्ये नरेंद्र मोदी भारताचे कोणत्या क्रमांकाचे पंतप्रधान असणार आहेत? या ठिकाणी जर विचारलं क्रमांक तर बघा चौदाव्या क्रमांकाचे असणार आहेत, लक्षात ठेवायचे चौदावे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये भारतीय जनता पक्ष म्हणजे भाजपने किती जागा जिंकल्या? तर दोनशे चाळीस जागा या ठिकाणी जिंकलेल्या आहेत. नव्याण्णव जागा मित्रांनो काँग्रेसने जिंकलेल्या आहेत राहुल गांधीच्या पक्षाने, लक्षात ठेवायचे हे पण लक्षात ठेवा. आणि आपल्या महाराष्ट्रामधून जे काही अपक्ष उमेदवार होते सांगलीमधून, त्यांचीसुद्धा या ठिकाणी बघा राहुल गांधींना पाठिंबा दिलेला आहे. अशा मिळून बघा त्यांच्या शंभर जागा या ठिकाणी क्रॉस झालेल्या आहेत राहुल गांधीच्या. आणि बी जे पीला बघा दोनशे चाळीस या ठिकाणी सीट मिळालेली आहेत. नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चोवीस साली कोणत्या लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक जिंकली? तर नरेंद्र मोदी यांनी बघा वाराणसीमधून बघा यांनी जिंकलेली आहे. नरेंद्र मोदीचा जन्म कधी झाला होता? तर सतरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नासला मेहसाणा जिल्हा गुजरात या ठिकाणी झाला होता. नरेंद्र मोदी यांच्या आईचं नाव काय आहे? तर लक्षात ठेवा हिराबेन मोदी हे नरेंद्र मोदीच्या आईचं नाव आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून केव्हा त्यांनी काम पाहिलं होतं? तर दोन हजार एक ते दोन हजार चौदा, लक्षात ठेवायचं दोन हजार एक ते दोन हजार चौदा दरम्यान गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं, लक्षात ठेवायचं आहे. गुजरातमध्ये सर्वात जास्त काळ मुख्यमंत्री राहिलेले आहेत, दोन हजार एक ते दोन हजार चौदा काळापर्यंत ते या ठिकाणी पदावर होते. नरेंद्र मोदी पहिल्यांदा गुजरातचे मुख्यमंत्री कधी झाले होते? तर सात ऑक्टोबर दोन हजार एकला बघा गुजरातचे पहिले मुख्यमंत्री बनले होते. नरेंद्र मोदी भारतीय जनता पार्टी भाजपमध्ये कधी आले होते?
तर एकोणीसशे सत्त्याऐंशी, लक्षात ठेवा, एकोणीसशे सत्त्याऐंशीला भाजपामध्ये प्रवेश या ठिकाणी केला होता. नरेंद्र मोदी पहिल्या वेळेस कोणत्या वर्षी भारताचे पंतप्रधान झाले होते? तर दोन हजार चौदामध्ये. दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदी दोन लोकसभा मतदारसंघामधून या ठिकाणी खासदार झाले होते. तर ते कोणते होते? एक होतं वाराणसी आणि दुसरं होतं वडोदरा. दोन ठिकाणामधून खासदार झाले होते बघा. नरेंद्र मोदी दुसऱ्या वेळेस भारताचे पंतप्रधान कोणत्या वर्षी झाले? तर सगळ्यांना माहिती आहे दुसऱ्या वेळेस कधी झाले? दोन हजार एकोणीसला झाले होते. सर्वात जास्त काळ सेवा देणारे भारताचे पहिले गैर काँग्रेस पंतप्रधान कोण आहेत? तर नरेंद्र मोदी. पहा, नरेंद्र मोदी यांच्या जीवनावर बनलेला पी एम नरेंद्र मोदी चित्रपटामध्ये कोणी काम केलं? तर विवेक ओबेरॉय, ऑप्शन क्रमांक बी विवेक ओबेरॉय यांनी काम केलेलं आहे. नरेंद्र मोदी खालीलपैकी कोणत्या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात? तर वाराणसी, लक्षात ठेवायचं बघा, वाराणसी उत्तर प्रदेशमध्ये. पुढचा प्रश्न मित्रांनो, फोर्ब्स या जगामधील सर्वात शक्तिशाली व्यक्तींच्या यादीमध्ये दोन हजार अठरामध्ये बघा नरेंद्र मोदीचा क्रमांक काय आला होता? तर नववी रँक या ठिकाणी आले होते मित्रांनो, लक्षात ठेवायचं, नवव्या क्रमांकावर होते सर्वात शक्तिशाली व्यक्तींच्या यादीमध्ये. नरेंद्र मोदी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आर एस एस याचे पूर्णवेळ कार्यकर्ता केव्हा बनले होते? तर एकोणीसशे एकाहत्तरमध्ये बघा ते बनले होते. कधी? एकोणीसशे एकाहत्तरमध्ये पूर्णवेळ कार्यकर्ता ते बनले होते. दोन हजार बावीस साली लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला होता? तर नरेंद्र मोदीला या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे बघा. दोन हजार चोवीसमध्ये भूतानचा सर्वोच्च नागरी सन्मान the order of ग्लायपो प्रा प्राप्त करणारे पहिले गैरभूतानी व्यक्ती कोण होते? तर नरेंद्र मोदी होते बघा. कोण होते? नरेंद्र मोदी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार तेवीसमध्ये जगामधील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्मचं श्री सिद्धरूढा स्वामीजी हुबळी स्टेशनचं उद्घाटन कोणत्या ठिकाणी केलं? तर सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म तर हा कर्नाटक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो रेल्वे प्लॅटफॉर्म. नवीन संसद भवनाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं होतं, त्यावेळेस कोणतं नाणं जारी करण्यात आलं होतं बघा. नाणं कोणतं जारी करण्यात आलं होतं? तर पंच्याहत्तर रुपयाचं मित्रांनो या ठिकाणी नाणे जारी करण्यात आलं होतं. किती? पंच्याहत्तर रुपयाचं. नरेंद्र मोदी यांनी नीती आयोगाची जी काय स्थापना आहे ती कधी केली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर नीती आयोगाची स्थापना एक जानेवारी दोन हजार पंधराला झालेली. लक्षात ठेवायचं आहे, एक जानेवारी दोन हजार पंधराला नीती आयोगाची स्थापना झालेली. कोणत्या वर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना चॅम्पियन ऑफ अर्थ या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं? तर दोन हजार अठरा. लक्षात ठेवा मित्रांनो, दोन हजार अठरामध्ये त्यांना चॅम्पियन्स ऑफ अर्थ या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. जगामधील सर्वात मोठं क्रिकेट स्टेडियम गुजरातमधील मोटेरा या ठिकाणामध्ये नूतनी नूतनीकरण केलेल्या सरदार पटेल स्टेडियमचं नाव कोणाच्या नावावर ठेवण्यात आलं आहे? तर नरेंद्र मोदी स्टेडियम. लक्षात ठेवायचं आहे, नरेंद्र मोदी स्टेडियम.
पंतप्रधान कोणत्या सभागृहामधील बहुसंख्य पक्षाचा नेता असतो? तो लोकसभा. लक्षात ठेवायचं लोकसभा. पंतप्रधानांची जी काही नियुक्ती आहे ते कोण करत असतं? तर भारताचे राष्ट्रपती. कलम किती बघा, कलम पंच्याहत्तरनुसार, अनुच्छेद पंच्याहत्तर. भारताचा पंतप्रधान होण्यासाठी किमान वय किती आहे? तर पंचवीस वर्ष या ठिकाणी असावं लागतं. सर्वात जास्त काळ पद भूषवलेले पंतप्रधान कोण आहेत? तर जवाहरलाल नेहरू. लक्षात ठेवायचं बघा. चौधरी चरण सिंग या एकमेव भारतीय पंतप्रधानांचं नाव सांगा ज्यांना संसदेत बोलण्याची संस संधी मिळाली नाही. तर त्यांचं नाव होतं बघा चौधरी चरण सिंग. एकोणीसशे पासष्टच्या भारत पाक युद्धादरम्यान भारताचे पंतप्रधान कोण होते? तर लाल बहादूर शास्त्री होते. सर्वात तरुण भारतीय पंतप्रधान कोण आहेत कोण होते बघा, तर राजीव गांधी होते. लक्ष लक्षात ठेवायचे, सर्वात तरुण कोण होते? राजीव गांधी. दक्षिण भारताचे पहिले पंतप्रधान कोण आहेत? तर नरसिंहराव हे आहेत. भारताचे पहिले पंतप्रधान राज्यसभेचे सदस्य होते. तर भारताचे पहिले पंतप्रधान होते कोण होते? इंदिरा गांधी होत्या आणि ते राज्यसभेच्या सदस्य सुद्धा होत्या बा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नरसिंहराव यांच्या सरकारमध्ये कोणत्या भारतीय पंतप्रधानांनी अर्थमंत्री म्हणून काम पाहिलं होतं? तर मनमोहन सिंग याचं बरोबर उत्तर आहे. कोणत्या पंतप्रधानांचा कार्यकाळ तेरा दिवसांचा असतो? तर अटल बिहारी वाजपेयी. जवाहरलाल नेहरू भारताचे पहिले पंतप्रधान होते, आपल्याला माहिती आहे. भारताबाहेर कोणत्या पंतप्रधानांचं निधन झालं होतं? तर लाल बहादूर शास्त्री यांचं भारताच्या बाहेर निधन झालं होतं. नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान असतात. पंतप्रधान पदाचा राजीनामा देणारे मोरारजी देसाई हे पहिले पंतप्रधान होते बघा, पंतप्रधान पदाचा राजीनामा देणारे. भारतरत्नाने सन्मानित भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू होते बघा. इंदिरा गांधी भारताच्या पहिल्या महिला कोण होत्या? तर इंदिरा गांधी पहिल्या महिला पंतप्रधान होत्या. एखादी व्यक्ती भारताचे पंतप्रधान म्हणून जास्तीत जास्त किती वेळा काम करू शकते? तर याला मर्यादा नाही मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण माहिती बघितली. याची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो आपण टेलिग्रामची लिंक टाकलेली बघा, तर टेलिग्रामच्या लिंकला तुम्ही नक्की जॉईन करा, लगेच तुम्हाला ही पी डी एफ त्या ठिकाणी मिळून जाईल. व्हिडिओवर नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, कमीत कमी पाच व्यक्तींना तरी मित्रांनो हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा लाभ होईल. व्हॉट्सअप ग्रुपला नक्की शेअर करा, व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आणि असेच व्हिडिओ पाहिजे असतील चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा.